लोकांनी दिलेल्या मताच्या जीवावर मला काम करणं माझी जबाबदारी आहे. लोकांकडून माझ्या अपेक्षा आहेत, ते म्हणजे माझ्याकडून लोकांच्या अपेक्षा, सॉरी, तर त्या अपेक्षा पूर्ण करणं माझं काम आहे. त्याच्यामुळे मी जिथं तिथं अन्याय दिसेल तिथं तिथं मी बोलणारच.
आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये कशा कशा पद्धतीने
हे बघा, मी खासदार म्हणून मला जी बोलायची संधी मिळणार आहे, जी मला प्रश्न मांडता येतात, त्या प्रश्न मांडताना मला जेवढा डीपीडीसीचा अभ्यास आहे त्याच्यानुसार मी डीपीडीसीची इत्यंभूत माहिती मला जर संधी दिली बोलायला, तसा अधिकार अध्यक्षांचा असतो, त्यांनी जर मला बोलण्याची संधी दिली तेवढी, तर मी सर्व गोष्टी इत्यंभूत मांडणार आहे. इथून मागच्या डीपीडीसी जेवढ्या झाल्या त्याच्यात कमीत कमी मी खासदार झाल्यापासून जी झालेली एक डीपीडीसी, ज्याचा की चोवीस पंचवीसचा पूर्ण निधी किंवा वाटप जे काय होतं निधीचं, मी खासदार म्हणून मागितलं तर एक रुपयाचा निधी मला दिला नाही. म्हणजे माझ्या दिला नाही म्हणजे मला नाही पाहिजे, माझ्या मतदारसंघातील सर्व गावांनी जी काही मी सूचना केली माझ्या सूचनेप्रमाणे एकही रुपयाचं काम दिलं नाही. एवढंच नाही तर त्यांच्या सर्व संबंधित समविचारी पक्षाच्या लोकांना पण किती दिलं काय दिलं मला याच्यात खोलात जायचं नाही, पण एकाच तालुक्यात एकाच विधानसभा मतदारसंघात मॅक्झिमम कामं घेतली गेली आणि त्याचा सुद्धा लेखाजोखा मला वाटतं सगळेच करतील, कारण सगळेच लोकप्रतिनिधी सगळेच म्हणतील आणि मी पण तो मांडणार आहे की ठीक आहे, माझा आता कसं तो विधानसभा जरी असला तो माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रात असल्यामुळं मला म्हणताना पण मी म्हणणार की लोकसभा कार्याने निधीचं वाटप कुठल्या जरी असेल, जिल्हा परिषदेच्या गटात सुद्धा एखादं जर काम द्यायचं असेल तर ज्या जिल्हा परिषदेतून कामं झाले त्याच्यातले सुद्धा जे विषय ते तर प्रत्येक गटात काम केलं पाहिजे, तरी त्याचे वाटप केलं नाही. जिल्हा परिषदचा जो तुम्हाला सांगतो आता डीपीडीसीवर तुम्ही प्रश्न विचारला, मग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या बी कामाला मान्यता द्यायची त्याचा आराखडा अगोदरच्या मिटिंगमध्ये मंजूर पाहिजे, त्या मंजूर आराखड्यातूनच जिल्हा परिषदेने प्रशासकीय मान्यता दिली पाहिजे. तत्कालीन असणाऱ्या सीओ आमच्या काय त्या मॅडमचं नाव होतं बघा, काय त्या जे आहेत त्या मॅडम होत्या, मला त्याचं नाव बी माहित नाही, तर त्या मॅडमना मी कमीत कमी तीन बैठका घेतल्या, आम्ही सुचवतो त्याच्यात एखादं काम द्या, तर त्यांना तसा वेळ मिळाला नाही. त्यांनी मला एवढं फसवलं की मला स्वतः लोकप्रतिनिधीला फसवणं किंवा खोटं सांगणं, खोटी माहिती सांगणं. मी ज्या दिवशी त्यांच्या दालनात जाऊन बोललो की तुम्ही प्रमा मला मी जी सूचना करतो ती मला पण द्या, आम्ही तसा विचार केला तर आजच्या डीपीडीसीला जी काय आहे अधिकार म्हणलं तर पालकमंत्री आणि सचिव म्हणून कलेक्टर दोघांनाच आहे, दुसरे आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत, आम्हाला तसं नाही, कारण डीपीडीसीचं फॉर्मेशन जे आहे ते जिल्हा परिषद सदस्यातून सव्वीस आणि सहा नगरपंचायत नगरपालिकेमधून, या सर्व गोष्टीच्या याच्यातनं फॉर्मेशन नाहीये, ती बॉडीच नाहीये. आता कुठली बॉडी नसताना या दोघांनाच अधिकार आहे, आम्ही निमंत्रित आहोत. मग आमचं निमंत्रित म्हणून खासदार म्हणून जर माझं ऐकायचं असेल तर तुम्ही जिल्हा परिषद देताना खासदारांना पण निधी द्या त्याच्या सूचनेनुसार, पण एक रुपया दिला नाही. उलट आम्ही निधी प्रमाच दिली नाही असं सांगितलं गेलं आणि दुसऱ्या दिवशी मोकाशी नावाचे एक डेप्युटी सीओ आहे, त्यांनी तर रजा टाकली गायब झाले. आणि मला मी अक्षरशः दोन महिने कंटिन्युअस पत्र दिले, तुम्ही काय प्रमा दिला ते तरी कळवा, मला प्रमा दिला नाही का आम्ही असं सांगितलं, प्रमा तर दिलेल्या होत्या.
सावळा गोंधळ सुरुवात
नाही, सावळा गोंधळ नाही, तुम्ही सिरियसली ऐका. तुम्ही मी बीड जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा सांगतोय की त्यांनी यांनी प्रमा दिल्या होत्या. माझी ज्या दिवशी भेट झाली, ज्या त्यांना तारीख वाईज माझ्याकडे सगळं आहे, त्या दिवशी यांनी प्रमा दिल्या होत्या, म्हणजे सगळ्या प्रशासकीय मान्यता दिल्या पण मला दिल्या नाही म्हणून सांगितलं गेलं.
आणि मी गेलो त्याच्या आदल्या दिवशी तारखेमध्ये रात्रभर खतीत बसले. पालकमंत्र्यांचे पीए म्हणून घेतात, पीए आहेत का नाही माहित नाही, पीए म्हणून जर रेकॉर्ड आले तर त्यांचा ज्या कुणाशी संबंध येतो का पुढे ती बघणार ते मला माहित नाही आता ते काय त्यांचे त्यांनी ते खुटीत बसले. आणि मग दलित वस्ती असेल, तुमचं एस आर सी गव्हर्नमेंट कुठून आलं, पण इथल्या जनसुविधा असेल, या सर्व गोष्टीचा जी बाब न्याय विचार करायचा झाला ते एक रुपयाचं काम मी सुचलेल्या यादीप्रमाणे दिलं नाही. आणि मला प्रमा दोन महिने दिले नाही. आचारसंहिता लागायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असेल तर आचारसंहिता लागली, निवडणूक झाली तरी नाही. मी ज्यावेळेस प्रिव्हिलेज मोशन केलं कलेक्टरच्या विरोधात, कलेक्टरने जाऊ द्या ह्यांनी नाही दिल्या, कलेक्टरनी तरी हे कलेक्टर ज्या डीपीडीसी घेतली त्या आदरणीय मागच्या कलेक्टर ज्या होत्या काय त्या मुंडे मुदळ मुदळ मुंडे काय, तर त्या होत्या, त्या गेल्याच्या नंतर हे कर्तव्यदक्ष कलेक्टर आले. ह्यांनी आल्याच्या नंतर ह्यांना सुद्धा मागितल्या तो चिंच चिंचानेच का डीपीडीसीचा नियोजन अधिकारी आहे अधिकारी चिंचाने नावाचे, तर त्या महाशयाने ते मला काही आमचं काहीच नाही केलं. म्हणजे एवढंच नाही की मला कलेक्टरने तरी एवढं तरी ऑफिस पाहिजे होतं ना. खासदार मागतोय, जिल्ह्याचा सर्वोच्च सदस्य आहे, सर्वोच्च सभागृहात गेला आणि एक तरी मागायला मानायला पाहिजे होतं की द्या. तर मला ज्यावेळेस प्रिव्हिलेज मोशन कलेक्टरच्या विरोधात मी माझ्या सेक्रेटरीकडे अध्यक्षाकडे केलं, त्याचे कागद आल्याच्या नंतर मला आता मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी सगळा मेल पाठवला, त्यांनी हार्ड कॉपी आणखी दिला. आता काय प्रमा दिला कधी फार त्याची वाट लागली. ही जून मध्ये दिल्या प्रमा, जून त्यांचं जुलै, August, September, October, November, December, सहा महिने आफ्टर सिक्स मंथ मला प्रमाची कॉपी मिळते. म्हणजे बघा किती कर्तव्यदक्ष शासन आहे तुमचं, किती कर्तव्यदक्ष चालतंय. आणि ह्याच्या प्रमाचं ह्या प्रमाचा वाकाट्या बघितलं कुठे बघितले, परळी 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 परळी. आता हे आम्ही म्हणलो की बदनामी का, म्हणजे खरं आहे ना रेकॉर्ड.
याचा जो पाठ कशा पद्धतीने पाठिंबा?
बघा, माझी आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती राहिली किंवा त्यांना माझं विनंती पण आहे की त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. आम्हाला त्या माणसाची समाज म्हणून, समाजाचा बांधव म्हणून मला खूप काळजी आहे त्या माणसाची, की त्यांनी आपल्या थोडं तरी तब्येतीची काळजी करणं गरजेचं आहे. ते समाजाच्या आणि त्यांच्या कार्याच्या पुढं, समाजाच्या पुढं ते त्यांच्या स्वतःच्या शरीराला बिलकुल बघत नाहीत. ही सरकार जी, सरकारला त्यांची कधी काळजी वाटेल, किती दिवस लागेल मला माहित नाही, पण ते एवढं झटतायत समाजासाठी, त्याच्यामुळे त्यांनी एकदा थोडं थांबायला पाहिजे. त्यांनी असं काहीतरी असं वाटत होतं, पण ते तरी उपोषणाला बसले. आता शेवट कसं आहे, त्यांचा निर्णय तो जे आहे, त्यांची एकदा प्रकृतीची विचार बसून मी करणार आहे. तिसरा दिवस आहे जवळपास, मला जे लवकरात लवकर मी त्यांना भेटणार पण आहेच, पण त्यांनी तशी काळजी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
तीस तारखेला
थोरात यांनी पीएम रिपोर्टच्या अहवालामध्ये छेडखानी केलेली आहे.
नाही, आता त्यांनी काय बोलल्या ते काय मी ऐकलेलं नाही, ते सगळं एकदा ऐकलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. पण आता ते त्यांना तसं करायचं, कारण सीएसने पीएम केलेलं नसेल ना, मला त्याच्यात नाही सांगता येणार त्यांनी काय बोलल्यात आणि त्यांनी काय केलं याची सर्व माहिती घेऊन बोलावं लागेल. कोण?
विजयसिंह पंडित गेवराईचे आमदार.
आमदार विजयसिंह.
हा, त्यांनी तसं बोललंय, मी ऐकलं नाही, पण जर समजा त्यांना तसं वाटत असेल तर हे करण्याला कारणीभूत कोण आहे त्याचं सुद्धा त्यांनी उत्तर द्यावं लागेल ना. बीड जिल्ह्यातल्या जनतेला पण हे कळायला पाहिजे की याचं कोण करते. मला कुणावर बोलायचंच नाही, पण आता तुम्ही प्रश्न विचारला तर त्यांचा काय रोल ह्याच्यात कुठं दिसला नाही मला एवढ्या ह्याच्यात. आज फक्त तेवढ्याच बाबतीत त्यांचा रोल आला काय बीड तसं ते आता ती एका मतदारसंघात बीड जिल्ह्यातली, ठीक आहे, त्यांना बीडचे नेतृत्वात असेल त्याच्यामुळे त्यांना तसं वाटलं असेल, पण हा भाग बीडला कुणी बदनाम करत नाही. बीड विषयी जर काही झालं तर आम्हाला सुद्धा वेदना होतात. बीड जिल्हा हा आमचा सुद्धा आहे. मी तर एंटायर पूर्ण बीड जिल्ह्याचा खासदार आहे. एका विधानसभा पुरता किंवा घेतच नाही किंवा माझा अर्धा जिल्ह्याचा भाग येतोय अर्धा जिल्ह्याचा येत नाही असं नाही, पूर्ण पूर्ण जिल्हा चा मी प्रतिनिधी आहे. तरी सुद्धा मला वेदना होतात. परळीची घटना जरी वाटली तरी बीड जिल्ह्यात आहे, त्याची सुद्धा वाईट वाटते. पण हे करतंय कोण? मग आम्ही जे काही लोक बोलतोय, लोकप्रतिनिधी कोण आले बघा. आता यांचा बोलण्याचा त्याचा अर्थ काय होता मला माहित नाही. लोकप्रतिनिधी ह्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये जर बोलत असले तर त्यावर प्रकाश दादा बोलले, म्हणजे हे एक सोडता सगळेच बोलले, सर्व पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार बोलले, राष्ट्रवादीचे एक आमदार बोलले, आमचे आमच्या पक्षाचे राष्ट्रवादीचे आमदार ते बोलताच आहेत, मी खासदार म्हणून बोलतोच आहे, की आम्ही एवढे सर्वजण बोलतो. मग.